हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Incisors. Incisors मराठीत अर्थ पुढचा दात, कृंतक दात, चावण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पुढच्या आठ धारदार दातापैकी कोणताही एक दात होत आहे. Incisors आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, How many incisors do human have? दुसरा वाक्य आहे, Humans have a total of eight incisors. तिसरा वाक्य आहे, He laughed, revealing powerful white incisors. चौथा वाक्य आहे, He had been born without an incisor.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.